लोकसभा रणसंग्राम 2019 अनुषंगाने रायगड जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांशी चर्चा करून कोणी किती विकास केला आहे आणि कोणाचे पारडे किती जड आहे हे जाणून घेतले आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पाहुयात रायगडचा लोकसंग्राम.
लोकसभा रणसंग्राम 2019 मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील नागोठणे या गावी. नागोठणे गावातील विभागातील सर्व कार्यकर्ते आपल्याला त्यांची त्यांची बाजू मांडणार आहेत. सर्व पक्ष आपल्यासोबत सहभागी होत आहेत. प्रत्येकाने आपली ओळख द्यावी, आपली ओळख सांगा.
दिनेश घाक, नागोठणे राष्ट्रवादी शहराध्यक्ष.
अनंत वाघ, शेतकरी कामगार पक्ष जिल्हा चिटणीस मंडळ सदस्य.
चंद्रकांत जांभेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे सदस्य.
निजाम सय्यद, भारतीय congress सरचिटणीस.
शिवराम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख.
सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गायकवाड.
उद्धव कुते, शेतकरी कामगार पक्ष सामाजिक कार्यकर्ते, उपसरपंच बेणसे.
अशफाक पानसरे, अध्यक्ष नागोठणे शहर congress आहे.
संजय भोसले, रोहा पंचायत समिती सदस्य, shivsena.
शैलेंद्र देशपांडे, पत्रकार तथा ग्रामपंचायत सदस्य, shivsena नागोठणे.
अरुण शिर्के, मी सुनील तटकरे साहेबांचा राष्ट्रवादी कार्यकर्ता.
राजू शिंदे, कडसुरे सरपंच, राष्ट्रवादी congress.
धन्यवाद सर्वांनी आपापली ओळख दिल्याबद्दल. मी चर्चेला सुरुवात करणार आहे सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गायकवाड यांच्यापासून. गायकवाडजी, खऱ्या अर्थाने या नागोठणे विभागाचा विकास झालेला आहे का?
नागोठणे विभागाचा विकास हा काही कारणास्तव डोलमल आहे. म्हणजे असं परिस्थिती आहे की विकास करायला गेला की पहिला आपला कोण हे विचार केला जात असतो, माझ्या पक्षाचा कोण किंवा माझ्या समाजाचा कोण. ह्याच्यामुळे काही बाबतीत पाहिलं तर नागोठणे विभागाचा विकास झालेला नाही.
प्रत्येक पक्ष असा दावा करतं की आम्ही इतका निधी टाकला इतका टाकला, मग तो कुठे गेला निधी?
जर त्यांनी जर निधी टाकला असता तर कुठच्या ना कुठच्या तरी वर्तमानपत्रात किंवा त्यांच्या याच्यामध्ये आलं असतं की बाबा ह्या भागामध्ये आमच्या पक्षाकडून किंवा आमच्या लोकप्रतिनिधीकडून एवढा खर्च टाकलेला आहे आणि लोकांची विकासाची जी असणारी ही काही प्रमाणात आम्हाला भावना पूर्ण करता आलेली आहे, अशी काही दिसत नाही.
म्हणजे एकंदरीत विकास झालेला नाही आहे. थोडक्यात आपण शिवसेनेकडे वळूया. आपले उमेदवार आनंदजी गीते आहेत, त्यांना जनतेने का निवडून द्यावं? आपलं पारडं का जड आहे?
गीते साहेबांनी गेल्या 6 टर्म निवडून आलेले आहेत लोकसभेवर. आत्ताही त्यांची 7वी टर्म आहे. 6 टर्ममध्ये एका टर्ममध्ये फक्त एवढं कामं केलेली आहेत. ते माझ्याकडे पुस्तक आहे, ते वेळोवेळी त्यांची कामं असतात. जिल्हा
रोज अशी 2 कामं सांगा.
आता ठोस म्हणजे कामं आता आम्हाला एक 2.5 कोटीचा निधी दिलेला आहे त्यांनी 3 तलावांसाठी. आणखीन हे बाकीचे झालेले कोट्यवधी रुपयाची कामं नागोठण्यात झालेली आहेत ती आहेत. पेवर ब्लॉक आणि सगळे बाकीचे तलाव बिलाव चालू आहे, सगळे कामं चालली ती.
राष्ट्रवादीकडे वळूया. शिवराम भाऊ हे म्हणाले की तलावासाठी निधी दिलेला आहे, तो निधी निवडणुकीच्या तोंडावरच का?
5 वर्षात कुठे?
नाही, जे आता 6 वेळा खासदार झालेत ते खासदार जे रायगड जिल्ह्यात विकास पाहिजे, नागोठणा भागात विकास पाहिजे, जे आज उद्योगधंदे बंद पडत चाललेत सगळ्या रायगड जिल्ह्यामध्ये, त्या उद्योगधंद्यांना चालना द्यायला पाहिजे, यासाठी खासदारांचा प्रयत्न पाहिजे. परंतु गेले 2 टर्म काही खासदारांनी प्रयत्न केलेले नाही. त्या व्यतिरिक्त ज्या उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचे सुनील तटकरे यांचा कार्यकाल बघितला तर गेली 20 वर्षे मंत्रालयात विविध खात्यावर मंत्री म्हणून काम करतात, जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून सक्षम त्यांनी काम केलेलं आहे आणि अनेक विकास कामं, अनेक प्रकल्प येण्यासाठी त्यांनी अतिशय मेहनत करून आज रायगड जिल्हा विकासात्मक त्यांच्या दृष्टीने झालेला आहे. आणि राहिलेला काम आता त्यांना खासदार आपण निवडून दिलं तर चांगल्या प्रकारे रायगडचा विकास होईल.
शेतकरी कामगार पक्षाकडे वळणार आहोत. शेतकरी कामगार पक्षाने आज राष्ट्रवादीसोबत युती केलेली आहे. ही स्वार्थी युती आहे असं म्हटलं जात आहे, सो स्वार्थासाठी काय सांगाल?
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण शेतकरी कामगार पक्षाने निधर्मवादी या जिल्ह्यामध्ये सत्ता आणण्यासाठीच ही युती घडवून आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये युती करत असताना ही युती आघाडी ही साधारणतः जिल्हा परिषदच्या सुरुवातीपासून झालेली आहे, म्हणजे या टर्ममध्ये, त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही, ते चुकीचं आहे.
congress पक्षाचे ज्येष्ठ नेते होते रवीजी पाटील, हे आता भाजपकडे वळलेले आहेत. त्यामागचं मुख्य कारण काय असेल आणि त्याचा फटका काँग्रेसला कितपत बसू शकतो?
रविशेठ पाटील यांनी congress पक्षाचा त्याग करून भाजपमध्ये गेले, हे त्यांचा वैयक्तिक काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला आहे आणि ते गेल्यामुळे इथं आमच्या स्थानिक किंवा रायगड जिल्ह्यातील काँग्रेसचे कार्यकर्त्यांना त्याचाच काही फटका बसणार नाही. कारण त्याचा कारण असं आहे की जे निष्ठावंत congress जे लोक आहेत ते पक्षाबरोबर अतिशय आघाडीचा पालन करून काम करणार, ह्यात काही वाद नाही. ह्यात रविशेठ तर आमच्या congress पक्षाला कुठलाच फटका बसू शकत नाही,
congress म्हणजे अंतर्गत अशी काही दुफळी आहे का?
अजिबात नाही. आम्ही एक दिलाने एक मनाने काम करतो. आज आघाडीमध्ये सुद्धा आम्ही congress, rashtravadi congress हे 15 ते 20 वर्ष याच्यापूर्वीसुद्धा maharashtra आणि दिल्लीपर्यंत आम्ही दोन्ही पक्षांनी सरकार चालवली आणि आजसुद्धा सुनीलजी तटकरेचा काम आम्हाला काँग्रेसच्या आमच्या नेत्यांकडं आदेश आला आणि आम्ही ती आघाडीचा धर्म आम्ही पुरेपूर आणि इमान आणि इतबाराने निभावणार, ह्यातील मात्र शंका नाही.
नागोठणे शहराकडे वळूया. मला सांगा देशपांडे साहेब की जी फिल्टर पाण्याची योजना आता कार्यान्वित झालेली आहे त्याचं श्रेय कोणाकडे जाते नेमकं?
नाही, आणली तटकरे साहेबांनी या मान्य आहे, परंतु त्याला जो आज 9-10 वर्षाचा वेळ लागला तो कशामुळे लागला आणि का झाला, ह्याच्यात राजकारण काय झालं आम्हाला काय कल्पना नाही आहे.
आम्ही राष्ट्रवादीकडे जाऊया. वेळ कशामुळे लागला फिल्टर पाण्याच्या योजनेसाठी?
नाही, जे नागोठणा आज maharashtra त छोटासा शहर म्हणून नाव आहे, परंतु अशी मोठमोठी शहरं, मोठमोठे नगरपालिका आहेत, एवढा मोठा निधी छोट्याशा या शहराला देता येत नाही कायद्या नियमात. परंतु नाही, परत नियमाचा उल्लंघन करून म्हणजे नियम बाजूला ठेवून हा नागोठणा गाव माझा आहे असा तटकरे साहेबांच्या मनात असून आणि त्यांनी ऐन सगळे अधिवेशन विधिवेशन बाजूला ठेवून अचानक ही योजना मंजूर केली आणि इथं नागोठण्या मिटिंग घेतली सर्वपक्षीय आणि सर्व पक्षीय त्यांचा अभिनंदन केलं का अतिशय साहेब तुम्ही आमच्या नागोठण्यासाठी चांगलं काम केलं ना.
वेळ लागल्यामुळे निधी वाढला भाऊ.
7.5 कोटी रुपये त्यावेळेला मंजूर झाले. थोडं विलंब झाल्यामुळं कागदपत्रात पंचायतीचे असतील तर कमिटीचे नागोठण्याचे असतील, पुरवठा अन्न या नल पाणी पुरवठा कमिटी असतील.
गावकऱ्यांना फिल्टर पाणी मिळतं का?
गावकऱ्यांना फिल्टर पाणी सध्या आलेलं नाही आहे, कारण जर फिल्टर पाणी आलं असता तर या ठिकाणी हा दिशाभूल केली जाते, कारण या ठिकाणी 2 टाक्या बांधलेल्या आहेत.
लोकांची दिशाभूल केली जाते, याच्यामध्ये दोषी कोण, सेना की राष्ट्रवादी?
ह्याच्यामध्ये दोषी आहेत ती पाणी कमिटी. तटकरे साहेबांनी आपल्या प्रयत्नाने अतोनात मेहनत करून पैसा ह्या ना त्या मार्गाने गावाच्या पाण्यासाठी आणला, परंतु ती पाणी कमिटी नेमलेली आहे, त्या पाणी कमिटीची जबाबदारी होती तो काम शेवटच्या स्तरापर्यंत कसा जाईल आणि जनतेला वेळेत पाणी कसं मिळेल हे जर त्यावेळी केलं असतं तर आज असणारी ही परिस्थिती, आज जरी सध्या असणारी ग्रामपंचायतनी काही ठिकाणी नळ चालू केले पण ती मुलात पाणी फिल्टर लाईन चालू झालेली नाही.
दिखावा आहे फक्त. सेनेकडे वळूया.
खोटं आहे, कारण तुम्ही केव्हाही येऊन चेक करा, आम्ही pH level पण चेक केलेली आहे. त्या ही फिल्टर पाण्याची लाईन व्यवस्थित चालू आहे. फक्त हे स्टॅम्प पोस्ट केलेत आणि तात्पुरते केले होते आम्ही की अजिबात फिल्टर पाणी लोकांना येत नव्हतं आणि आता गावागावात अजून फिल्टर पाण्याचं काम चालू आहे, आजही कामं चालू आहेत फिल्टर पाण्याची लाईन अपुरी ठेवलेली आहे. आम्ही ग्रामपंचायतीने वेळोवेळी मिटिंग घेतल्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांबरोबर मिटिंग घेतली, नंतर मंत्रालयात घेतलं, पाणीपुरवठा मंत्र्यांसोबत मिटिंग घेतली आम्ही, त्यांचे सचिव होते त्यांच्यासोबत मिटिंग झालेली आहे वेळोवेळी, परंतु अजून काय त्याला मूर्त स्वरूप आलेलं नाही आहे. आणि ह्याच्यात जबाबदार कोण आहेत ते आता गायकवाड साहेब बोललेत, त्याचा आमचा काय घेणं देणं नाही आहे. पंचायतीशी आम्ही जेवढा पाठलाग करायचा पत्रावर करायचा, आजपर्यंत जवळ आम्ही 20 ते 25 पत्रावर केलेले आहेत. प्रत्येक वेळेला पत्रावर वेळोवेळी करत आलेलो आहोत आम्ही.
पाण्यावरून श्रेयवादाची लढाई होते का? निजामबाईंना मला विचारायचं आहे. पाणी प्रश्न हा जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, या पाणी प्रश्नावरून श्रेयवादाची लढाई नागोठणे विभागामध्ये होताना दिसते का?
नाही, ॲक्च्युली ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही काम चाललं होतं त्यांचा, म्हणजे आता हे मला सांगायला लागत ना, मी shivsena आणि congress अशा युतीमध्ये आम्ही ह्या नागोठण्यामध्ये होतो आणि आजसुद्धा आम्ही आहोत.
पाणी प्रश्नाचं राजकारण होतं का? थेट सवाल.
नाही, राजकारण होत नाही, काही टेक्निकल त्यांचे पॉईंट आहेत. मी सरपंचांशी सुद्धा
राष्ट्रवादीवाले म्हणतात आम्ही योजना आणली, शिवसेनेवाले म्हणतात आम्ही कार्यान्वित केली, दोघांचाही तेवढाच भाग आहे याच्यामध्ये.
नाही, आम्ही सुद्धा हा प्रश्न उचलून घेतो, पण त्याच्यामध्ये आम्हाला कुणाचा हेवेदावा का काय politics आहे असं मला तरी वाटत नाही. काहीतरी टेक्निकल अडचण असल्यामुळे हा काम रखडलेला असं मला वाटतंय.
विभागाच्या प्रश्नाकडे वळूया. उद्धव कुतीजी आहेत. शेतकऱ्यांना रिलायन्सच्या तत्कालीन गीते साहेबांनी आश्वासन दिले होते, त्या आश्वासनाचे कितपत पूर्तता झाले, नेमकं ते प्रकरण काय?
शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं. ज्यावेळेला गीते साहेब 2009ला सुरुवातीला इकडे आले त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी निवडून आल्यावर तुम्ही जे शेतकऱ्यांचे सर्टिफिकेट आमचे 1287 सर्टिफिकेट एकूण होते त्यातून नोकऱ्या दिल्या फक्त 618 आणि उर्वरित जे सर्टिफिकेट धारक आहेत त्यांनी एक पिटिशन फाईल करा गीते साहेबांनी सांगितलं. जी पिटिशन आम्ही 2009ला 9-10ला आम्ही फाईल केली नाही, त्या पिटिशन कमिटीचे चेअरमन हे गीते साहेब होते. गीते साहेबांनी सांगितलं मी स्वतः चेअरमन असल्यामुळं मी तुम्हाला न्याय देऊ शकतोय. 2 वेळा आम्ही दिल्लीला स्वतः मी गीते साहेबांच्या बरोबर गेलो, पिटिशन फाईल केली, आम्हाला न्याय दिला नाही. त्याच्यानंतर 2012ला सर्वपक्षीय मिटिंग लावली आंबेघरमध्ये, तिथे सुद्धा गीते साहेब आले. त्या ठिकाणी गीते साहेबांनी सांगितलं की गोपनीय गोष्ट आहे, मी सांगू शकत नाही. मला सांगा 650 सर्टिफिकेट धारक ह्यांना कुठल्याही पद्धतीने आजपर्यंत 10 वर्ष झाली. आज साहेबांनी सांगितलं की गीते साहेबांचे 2 टर्म या रायगड जिल्ह्यामध्ये गेले. 2 टर्म म्हणजे 10 वर्ष. 10 वर्षामध्ये एक एक वर्ष असा एक एक तालुका जरी घेतला असता गीते साहेबांनी विकासासाठी तरी नंदनवन झाला असता. परंतु गीते साहेबांनी कुठेही काम केलेलं नाही. शेतकऱ्यांची फसवणूक जी केलेली आहे त्याच्यामध्ये गीते साहेबांनी 10 वर्ष टर्मवर असताना, चेअरमनपदी असताना आमच्या स्थानिकांना किंवा त्या ठिकाणी जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना न्यायच दिला नाही. त्याच्यामुळे आमची जी 35 गावं आहेत, चोळ्यापासून ते वेलशेत आंबेघरपर्यंत आमची जमीन गेलेली आहे. त्या 35 गावातल्या लोकांनी गीते साहेबांना का मत द्या?
गीते साहेब आश्वासन मंत्री आहेत,
एकदम फक्त आश्वासन द्यायचा, खोटं बोलायचा.
काय सांगाल? पंचायत समिती सदस्य आहात आपण,
चुकीचं म्हणतायत ते. जर गीतेसाहेब विकास केला असेल, शब्द दिला नसेल, गीतेसाहेब दोनच टर्म इकडे आहेत. मग ह्यांचे आमदार आज त्यांचे जे आमदार जे आहेत केंद्रातला असला तर काय फरक पडतोय?
प्रश्न केंद्रातला होता,
स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ना.
स्थानिक लोकप्रतिनिधी आजपर्यंत प्रतिनिधी कोण करत होतं, नेतृत्व कोण करत होता,
त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्या नेतृत्व जे आहेत आमदार, त्यांनी हा प्रश्न उचलला नाही का?
काय केलं ते विचारा.
आमच्या आमदारांनी प्रश्न विचारला, आमचे आमदार त्या ठिकाणी मिटिंगला होते.
तुमचे आमदार कुठे दिसत नाही असा त्यांचा प्रश्न आहे.
आमच्या आमदार प्रत्येकाच्या सुखादुखात येतात, जरी ते सांगत असले तरी ते पूर्ण चुकीची गोष्ट आहे, कारण आमदार येतात म्हणून ते सतत सतत आमदार आहेत. आमदारांची कामं ही प्रत्येकाला माहिती आहे. शेतकरी कामगार पक्षाने जो विकास केलेला आहे तो प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे प्रत्येकाची प्रत्येकजण बाजू मांडतो. बाजू मांडताना मात्र अशी मांडायला पाहिजे की खरंच ज्या नेत्यांनी काम केलं असेल तर त्याचं तुम्ही गुणगान गायला पाहिजे. आम्ही गीतेबद्दल का, आम्ही गीते साहेबांचं काम 2 वेळा केलेलं आहे, तिसऱ्या वेळेला आम्ही का फिरलो तर आम्हाला आमची कामच नाही केली ना. शेतकऱ्यांची कामं करायला पाहिजे, कष्टकऱ्यांची कामं करायला पाहिजे. आज मला सांगा, अवजड उद्योग मंत्री ह्या गीते साहेबांकडं पद आहे, कुठला आपल्याकडं एखादा कारखाना आणला काय? अहो कारखाना सोडा, ज्या बाजूबाजूला जे कारखाने आहेत त्याच्यामध्ये नोकरी लावण्यासंदर्भात कधी त्यांनी कुठं एक मीटिंग कॉल केली काय? किती लोकांना त्यांनी काम धंदा दिला, किती लोकांना रोजगार दिला, किती लोकांच्या समस्या जाणून घेतल्या? त्यामुळं कुठलीच गोष्ट त्यांनी केली नाही.
उत्तर द्या देशपांडे साहेब.
हे आरोप बिनबुडाचे आहेत असं मला वाटतंय. कारण तुम्हाला सांगतो, IPCL होतं तेव्हा माझ्या माहितीप्रमाणे तटकरे साहेबांनी रिलायन्स म्हणजे IPCL व्यवस्थापन तत्कालीन आणि PAP या लोकांची एक काहीतरी मिटिंग घेतली होती. त्यानंतर ती कुठली ॲग्रो कंपनी
किती बेरोजगारांना रोजगार दिला असा त्यांचा थेट प्रश्न आहे आपल्याला.
रोजगारांना देतात, जेवढं काय करतील तेवढं करतातच ना साहेब.
माझ्यासोबत अरुणजी आहेत. अरुणजी, आपण या क्षेत्रातले आहात, अवजोड क्षेत्रातला कंपनीतला आपल्याला चांगला अनुभव आहे. खरंच गीते साहेबांनी काय केलेलं आहे का बेरोजगारांसाठी?
मी एवढं नक्की सांगेन की गेले 6 टर्म गीते साहेब, सन्माननीय गीते साहेब हे आपल्या रायगड जिल्ह्यातून आणि रत्नागिरी जिल्ह्यातून ह्या लोकसभेवर निवडून गेले. रायगड जिल्हा हा एक भौगोलिकदृष्ट्या सगळ्याच बाजूंनी असा एक विकसनशील असा हा जिल्हा आहे. या ह्या रायगड जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात पाणी, मुबलक प्रमाणात जमीन, मुबलक प्रमाणात विद्युत पुरवठा, उद्योगधंद्याला पोषक असलेल्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा गीते साहेबांना या जिल्ह्याचा औद्योगिक विकास करता आला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. मला एवढंच सांगायचं आहे की दूरदृष्टी असलेला, प्रशासनावर पगडा असलेला तटकरे साहेबांसारखा माणूस या जिल्ह्याला लाभणं गरजेचं आहे आणि या निवडणुकीमध्ये तटकरे साहेब 100% निवडून येणार आहेत ही माझी खात्री आहे.
तुम्हाला काहीतरी बोला.
मी आता मगाशी माझे मित्र शैलेंद्र देशपांडे यांनी सांगितलं की रोजगाराच्या बाबतीत, तर मी एक छोटंसं उदाहरण त्या बाबतीत देईन की माननीय तटकरे साहेब त्यावेळेला फक्त जिल्हा तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपद असताना हा रिलायन्सचा प्रकल्प त्यावेळेला IPCL म्हणून होता. त्या IPCL आले असताना तिथले स्थानिक प्रकल्पग्रस्त सगळे उपोषणाला बसले होते, आंदोलन करत होते, पण कोणत्याही पक्षांनी त्यावेळेला दखल घेतली नाही. आमचे बाबा त्यावेळेला सरपंच होते, त्या सरपंचांनी एक छोटीशी चिठ्ठी त्यावेळेला दिली आणि तटकरे साहेबांकडे दिली. तटकरे साहेबांनी त्यावेळेला 1989ची ही गोष्ट आहे, तात्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते, त्यांच्याकडे एक मंत्रालयात तात्काळ त्या सर्व प्रकल्पग्रस्तांची बैठक लावली आणि त्यावेळेला 518 लोकांना न्याय देण्याचं काम त्यावेळेला खऱ्या अर्थाने ह्या जे IPCL आता जे लागले ते तटकरे साहेबांनी त्यावेळेला खऱ्या अर्थाने केले, असं मी या निमित्ताने केलं.
मी निजामबाईंकडे पुन्हा एकदा वळतोय. निजामबाई, तटकरे साहेबांवरती 70,000 कोटीच्या घोटाळ्याचे आरोप होत आहेत. या आरोपांकडे बघून जनता त्यांना मतदान करेल का?
नाही नाही, कसं आहे का आरोप प्रत्यारोप हे चालत असणार, पण आरोपमध्ये काहीतरी तथ्य असला पाहिजे. 5 वर्षापर्यंत shivsena भाजपला सरकार ह्या जनतेने दिली होती, मग 5 वर्षामध्ये तटकरे साहेबांचा हा भ्रष्टाचार का निघाला नाही, त्यांना जेलमध्ये का डांबता आला नाही? मग लोक काय समजणार? हे तुमचे आरोप प्रत्यारोप आहेत का वस्तुस्थिती आहे? आत्ता तरी आम्हाला असं वाटतं की 5 वर्षामध्ये त्यांची चौकशी चालू आहे आणि चौकशीमध्ये ते सामोरं गेलेले आहेत. तर मला असा बोलायचं आहे का ह्या गोष्टीमध्ये तथ्य नाही कुठलीच.
तथ्य नाही, त्याच्यामुळे मतदान त्यांना होईल असं म्हणताय.
हो, येस येस.
शेतकरी कामगार पक्ष त्यांच्यासोबत गेला, बाळा पाटलांना तिकडे मदत केली तटकरे साहेबांनी, म्हणून शेतकरी कामगार पक्ष स्वार्थासाठी त्यांच्यासोबत गेलाय का?
नाही असं म्हणता येणार की प्रत्येक वेळेला राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने सुरू असतं, त्याप्रमाणे या जिल्ह्याचं राजकारण हे कुठलेही दोन पक्ष एकत्र आल्याशिवाय राजकारण होणार नाही.
पण हे कट्टर विरोधी एकत्र आले म्हणजे जरा जनतेला पण अजब वाटतं.
कट्टर कुणालाही म्हणता येणार नाही. काल shivsena BJPला शिव्या देत होती, ही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. व्यासपीठावर एकमेकाचे कपडे शाब्दिक काढत होते, म्हणून काही ते एक होणार नाही असं मानून चालणार नाही, तर ते एकत्र आहेतच आणि निवडणूक लढणार हे वास्तव सत्य आहे.
नागोठणे शहराच्या प्रश्नाकडे वळूया. डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा सध्या रेस होतोय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सध्या असणारा डम्पिंग ग्राउंड जो आहे तो शासनाच्या जागेमध्ये आदिशीवाडी जे वाजगाव साईड आहे त्या रोडवरती आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागोठणे शहरामधला सर्व कचरा टाकला जातो. परंतु कचरा त्या ठिकाणी टाकला असताना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्याचं व्यवस्थापन करायला पाहिजे, त्याची विल्हेवाट लागायला पाहिजे. तो कचरा आपण आता तरी जाऊन पाहिलं
म्हणजे ती विल्हेवाट लागत नाही असं आपलं म्हणणं आहे. आपण थेट जाणून घेऊ यांच्याकडनं, शिवसेनेकडनं, कचऱ्याची विल्हेवाट होत नाही, डम्पिंग ग्राउंडची जागा योग्य नाही असं त्यांचं म्हणणं
ही डम्पिंग ग्राउंडची दुसरी जागाच नाही आहे आपल्याकडे ग्रामपंचायतीकडे. आपण सगळीकडे सर्वे केला आणि ते नंतर आपल्याला आता ती जागा खाली झाली, अतिक्रमण झालेली, तर आपण म्हणून तिथे डम्पिंग कचरा टाकायला लागलो तिथे. आणि महत्त्वाचं असं आहे की आता
आहे. डम्पिंग ग्राउंडसाठी आपण सर्व शासकीय नियमाची पूर्तता केलेली आहे का?
केलेली आहे. आम्ही रायगडचे जिल्हा परिषद CEO त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. नंतर ग्रामपंचायत विभागाचे डेप्युटी CEO madam आहेत, पुंड मॅडम, त्यांना पण त्यांच्याकडे पण पत्रव्यवहार केला आहे. BDO साहेबांकडे पण पत्रव्यवहार, तहसीलदार साहेबांकडे पण पत्रव्यवहार केला आहे. आणि त्यांच्या संमतीने आम्ही म्हणजे संमती म्हणजे पत्रव्यवहार करून आम्ही चालू केलेला आहे.
पंचायत समिती विद्यमान सदस्य आहात, किती निधी आतापर्यंत आपण आणलात,
16 लाख रुपये निधी मी आणला आहे, विभागातील गावांमध्ये केला आहे ग्रामपंचायत म्हणून.
तो कुठे खर्च, कसा काय? आपण अध्यक्ष आहात, 16 लाखाचा निधी यांनी आणलाय, कुठे खर्च झालाय, काय झालं?
आता त्यांची पंचायत समिती ही वेगळी आहे, नागोठणे पंचायत समिती वेगळी आहे आणि त्यांची पंचायत समिती आयनगर पंचायत समिती ही वेगळी आहे. त्याच्यामुळे त्या पंचायत समितीशी आमचा तसा संबंध येत नाही.
धन्यवाद. गायकवाड साहेबांना विचारूया, ते म्हणाले 16 लाख निधी खर्च केलेला आहे, कुठे खर्च केलाय काय आपल्याला माहिती आहे?
ते त्यांना विचारलं म्हणजे सांगतील, कारण का कुठच्या भागात किंवा कारण काय नागोठणा परिसरामध्ये 52 गावं आहेत. 52 गावामध्ये त्यांच्या भागात येणारे जवळजवळ 30-32 वाडे आणि गावं आहेत.
मग 30-32 वाड्यांना फक्त 16 लाख रुपये उत्तर द्या याचं.
हा, मग त्यांनी
सत्ता आम्ही विरोधक असल्यामुळं आम्हाला खूप अल्प दरात निधी आलेला आहे आणि आता जो निधी आलेला आहे हा
म्हणजे rashtravadi आपली गळचेपी करते. भाऊ थेट प्रश्न आहे, rashtravadi गळचेपी करते, विकासाला खेळ घालते rashtravadi congress पार्टी, असा थेट आरोप आपल्यावरती होतोय.
गेली rashtravadi congress पक्ष गेली 20 वर्षे सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली रायगडमध्ये काम करतोय. कुठल्याही गावात का वाडीत असं काम राहिला नाही सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आता
rashtravadi congress पार्टी निधी देत नाहीये प्रतिनिधींना.
पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय बोलतात, पंचायत समिती अख्ख्या रोहा तालुक्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. त्यांना निधी दिलेला, सत्ता आमची असताना जर निधी दिला, ते स्वतः कबूल करताय 16 लाख दिलं, मग 16 लाख दिलं तर आमच्या मार्फत 16 कोटी रुपयाचं काम झालंय या विभागात.
शेतकरी कामगार पक्षाने मंदिरासाठी काही निधी आणलेला आहे, मात्र ग्रामपंचायत NOC देत नाही, काय नेमका विषय?
नाही, आता तसं एका वेळेला घडून आलं ते. बाकी 5 ठिकाणी जे निधी दिला, उदाहरणार्थ मीरा मोहिद्दीन बाबा इथं गणेश मंदिर याच्याकरता, नंतर राधाकृष्ण मंदिर, मरियाई मंदिराकरता 5 ठिकाणी कुठे प्रॉब्लेम आला नाही. मंदिराच्या ठिकाणी कुठेही हे झालं नाही. फक्त एकच प्रॉब्लेम आला होता तो याच्यामध्ये कुठे की जे विक्रम रिक्षा स्टँड आहे त्याच्या पेवर ब्लॉकसाठी काहीतरी हे दिले नव्हती NOC, त्याच्यामुळे ते काम थांबलं होतं.
मातेच्या मंदिरासाठी NOC दिलेली होती, ते काम पण झालेलं आहे पायऱ्यांचं. आता उर्वरित जिना आणि याचं राहिलेलं होतं, ते आमदारांनी प्रस्तावित केलेलं आहे का.
थेट वळूया पुन्हा शिवसेनेकडे. आपल्या उमेदवाराला का निवडून द्यावं, थोडक्यात सांगा.
गीते साहेबांना का निवडून द्यावं म्हटलं तर काय, नेतृत्व चांगलं आहे आणि 6 वर्ष झाले, 6 टर्म झाले, कोणत्याही भ्रष्टाचाराचा डाग नाही, असा नेता निवडून द्यावा आणि देणार ही 100% काळ्या दगडावर रेषा. गीते साहेब सातव्यांदा सुद्धा या लोकसभा मतदारसंघातून निवडून जाणार.
नागोठणे शहरामध्ये या ग्रामपंचायतीकडनं कुठला विकास झालेला आहे?
आता नागोठणे शहरामध्ये आमची congress आणि आपला shivsena ही आमची आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून विकास कामे झालीत ही का आम्ही नाकारू शकत नाही.
तुम्ही काय सांगाल?
आत्ता पंचायत समिती सदस्य यांनी सांगितलं की गीते साहेबांना निवडून देतील लोक, ते 6 टर्म आहेत. 6 टर्म असून फायदा कोणाला आहे त्यांचा? अजिबातच फायदा नाही. इथं कधी उगवतात त्यांना जाताना रत्नागिरीला कुठेतरी राहतात.
तुमचा थेट आरोप आहे निष्क्रिय खासदार.
निष्क्रिय खासदार.
युवक अध्यक्षांकडे वळूया, युवक सरचिटणीस आहेत. नेमकं सांगा, निष्क्रिय खासदार असा आरोप होतो गीतेंवर, काय सांगाल?
मला एवढंच बोलायचं आहे की एखादा आरोप सिद्ध झाल्याशिवाय तो आरोप म्हणता येत नाही. भ्रष्टाचार भ्रष्टाचार हे सतत बोलत असताना एखादा उमेदवार जेव्हा फॉर्म भरतो उमेदवारीचा, तेव्हा त्याच्यावर आरोप सिद्ध झालेत का ते पहिले पाहावं लागतं आपल्याला. आज एवढ्या वर्ष यांची सत्ता असूनसुद्धा एकही आरोप अजून सिद्ध झालेला नाही आहे, नंबर 1. नंबर 2, आपण बोलत आहात तटकरे साहेबांना का निवडून द्यावं, तर तटकरे साहेबांची नाळ ह्या अख्ख्या रायगड जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या जिल्ह्यात जोडलेली आहे. इथे सगळे बसणं, इथे सगळे जे मान्यवर आहेत ती एक गोष्ट नक्कीच कबूल करतील की ज्या ज्या गावामध्ये नाही, ज्या ज्या नाही तसं नाही बोलायचं, म्हणजे ज्या ज्या गावामध्ये ते तर आहेत, ते मतदार नाहीच आहेत, ज्या ज्या गावामध्ये तटकरे साहेब जातात त्या गावातल्या मोठ्या माणसांची, जुन्या माणसांची नावं ते आज भाषणात आवर्जून घेतली जाते, म्हणजे त्यांची नाळ इथे जोडलेली आहेत.
म्हणजे गीते इथले मतदार नाही आहेत.
गीते साहेबांच्या मला माझ्या दृष्टिकोनातून असं एकही नाव गीते साहेब कुठल्या गावात गेल्यावर घेत नाहीत, म्हणजे त्यांना गावातल्या लोकांची नावच माहिती नसतात.
देशपांड्यांकडे वळूया मी. गीते साहेब इथले मतदार नाही, त्यांना असं वाटलं नाही की आपण इतके वर्ष नेतृत्व करतोय, आपण इथलं मतदार व्हावं?
चुकीची माहिती आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे दापोली आणि मंडणगड हे बहुतेक गीतेसाहेबांच्या मतदारसंघ म्हणजे गीतेसाहेब तिथले स्थानिक आहेत. त्यामुळे जर तटकरे साहेब इकडचे म्हणजे गीतेसाहेब जर इकडचे मतदार नसतील तर तटकरे साहेब पण तिकडचे मतदार नाहीत, हे सिद्ध होतं.
काय सांगाल आपण?
गेल्या 6 टर्म हे या मतदारसंघातून करतायत, पण गीते साहेब हे अंधेरीमध्ये राहतात, त्यांचं मतदान हां हां अंधेरीमध्ये राहतात, त्यांचं मतदानही अंधेरीमध्ये आहे.
तेली
त्या या 6 वर्षात त्यांनी बोटाला काळंसुद्धा इथं फाटलेलं नाही आहे, त्यामुळे ते इथले मतदार नाहीत. आणि दुसरं एक त्याच्यामध्ये आता यांनी सांगितलं की निष्कलंक नेते आहेत, पण मला एक या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, जो काम करतो त्याच्यावरच आरोप होतात. हे निष्क्रियच आहेत, कामच करत नाही तर त्यांच्यावर आरोप होण्याचा विषयच काय येतोय, हाच विषय त्याच्यामध्ये आहे.
म्हणजे कामं केली तरी चालतील पण आरोप झाले तरी चालतील असं आपलं म्हणणं आहे.
आता याच्यामध्ये यांनी एक पॅम्पलेट, एक सेकंड, याच्यामध्ये यांनी एक पॅम्पलेट छापलं, याच्यामध्ये एक छोटंसं मी एक अभ्यास करून सांगतो की यांनी रोहा आणि नागोठणा रोडवर भिसे हे गाव आहे, तिथे बस स्टँड बनवण्यासाठी 3 लाख रुपये दिलेत. तुम्ही आजही तिथे जा, त्या भिसे आणि रोहा स्टँडला जर बस स्टँड यांनी बांधलेलं गीते साहेबांचा असेल, उद्यापासून तटकरे साहेब हो हो
सेना दिशाभूल करते मतदारांची? उत्तर द्या देशपांडे सर.
माझ्या माहितीप्रमाणे चुकीचं आहे.
आहे याच्यात या पॅम्पलेटमध्ये आहे,
तुम्ही नीट वाचत नाही आहात. पॅम्पलेटमध्ये काही कामं प्रस्तावित म्हणून पण लिहिलेली आहेत, त्यांनी नीट वाचायला पाहिजे, अभ्यास करूनच बोलायला पाहिजे, विनाकारण असे हवेत तीर
या विकास
म्हणजे ते काम फक्त प्रस्तावित आहे,
नको. प्रस्तावित आहे आणि लिहिलेलं आहे, तसं वरती लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे, त्याच्यात
प्रस्तावित वेगळी आहे,
लिहिलेलं आहे.
लिहिलेलं आहे. त्यामुळे हे फक्त बिनबुडाचे आरोप करत आहेत.
ही प्रस्तावित कामं आहेत ती वेगळी त्यांनी दिलेली आहेत आणि झालेली कामं आहेत त्याच्यामध्ये यांचा उल्लेख आहे. हा भिसे राजेवाडी नाही नाही, प्रस्तावित कामं होणारच नाहीत, आता टर्मच मिळणार नाहीये.
प्रस्तावित कामं दुसरी टर्म मिळाल्यावर करणार ते. शिवराम भाऊ
एक काम त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे बेनसे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जी आंबा नदी आहे त्या आंबा नदीवर एक सेड बांधलेला आहे असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तुम्ही पत्रकार म्हणून तिथे चला, कॅमेरा घेऊन चला, तिथे काहीच नाही आहे.
पाहिला म्हणजे इथे काय नाही आहे, पण ते प्रस्तावित काम आहे असं त्यांचा दावा आहे.
मग नाही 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 नाही, काम करून पैसे घेतलेले आहेत, मग हे नक्की घेतले कोणी ह्याची चौकशी व्हायला पाहिजे.
सामाजिक कार्यकर्त्यांना विचारूया. गायकवाड साहेब, काय चाललंय इथे?
काय आहे की आपण जनतेची हे दिशाभूल करतायत.
थांबा थांबा, वैयक्तिक नको.
फुले आंबेडकर शाहू महाराज,
इंटरव्ह्यूमध्ये
फुले आंबेडकर शाहू महाराजांचे विचार ह्या महाराष्ट्राला मिळालेले आहेत. फुले आंबेडकर शाहू महाराजांचा विचार सांगणारा हा maharashtra पुरोगामी maharashtra, आणि या महाराष्ट्राला असे लोकप्रतिनिधी हे कलंक असतो. खोटी माहिती देणे हे तर गुन्हाच आहे. आता माझ्या मित्रांनी सांगितलं का इथे 2 कोटी का काहीतरी तलावा संवर्धनासाठी प्रास्ताविक आहेत, काम नाही आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण गावाची गटारा आणि संडासाचा पाणी सोडलंय, त्या तळ्याचा संवर्धन कसं होणार?
हा कुठला विकास देशपांडे साहेब?
प्रस्तावित नाही, मी कोण बोललो प्रस्तावित आहेत?
नाही, तलावामध्ये पाणी सोडलं गटारांचं असं ते म्हणतात.
आम्ही उद्घाटन म्हणून केलं,
दुसरा मुद्दा आहे, गटाराचं तलावामध्ये पाणी सोडलंय, हा कुठला
माझ्या माहितीप्रमाणे ते नाही, पण कुठे त्या त्या लोकांनी त्या साईडला कुठले आत्ता सोडला असेल आमच्या नकळत पंचायतीच्या, तर त्याला काय प्रत्येक वेळेला आपण तिथे जात नाही, त्यामुळे ह्यांनी जर निदर्शनास आणून दिलं असतं तर नक्कीच त्याच्यावर कारवाई केली असती.
विकास?
एवढी त्या तुम्ही संडासही बांधलेली आहेत.
शिवराम भाऊंकडे मला वळायचं आहे. प्रस्तावित कामं आहेत आणि कामं झालेली नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. मग राष्ट्रवादीने कंटेंट टू आचारसंहिता असा गुन्हा दाखल का नाही केला? rashtravadi का गप्प आहे?
नाही नाही, तो आता कधी उद्घाटन केलं काय हे आम्हाला माहिती नाही. अचानक काम आलं आणि त्यांनी उद्घाटन करून घेतलं ना, त्याच दिवशी आचारसंहिता लागली. आम्हाला काहीच माहिती नाही काम आलं आहे का नाही ते. सार्वजनिक पेपर नोट व्हायला पाहिजे ती.
निजामभाई, या राजकारणाकडे आपण कसं पाहताय?
आणि एक दुसरं एक सांगतो, तुम्ही मगाशी विचारलात सुनील तटकरे का पाहिजे आणि आनंद गीते का नको?
का पाहिजे ते आता पक्षाला विचारलं.
तर अनंत गीते साहेबांना आता आमच्या सन्माननीय सदस्यांनी सांगितलं, 6 वेळा ह्या जनतेने निवडून दिलं आहे आणि रायगड रत्नागिरीच्या जनतेने 2 वेळा निवडून दिलं आहे. आज 10 वर्षे या रायगडचं ते खासदार आहेत, परंतु
हा बोला बोला, आपण खंडन घेऊ, बोला बोला.
हां, तर 6 वेळा निवडून आलेले आहेत, परंतु हे भावनिक आहार आणतात, भावनिक हे करतात, समाजाच्या जीवावर मतं मागतात. मी कुणबी समाजाचा आहे, समाज आहे इथं बहुसंख्य आहे, मी कुणबी समाजाचा आहे, समाजाच्या जीवावर आवाज हां एक मिनिट, मी 2 मिनिट.
भावनिक राजकारण गीते करतायत थोडक्यात. हा,
गीते करतात आणि भावनिक राजकारणाला हात घालून निवडून आल्यावर सांगतात मी शिवसैनिक आहे, माझी shivsena पक्ष मेन, शिवसेनेमुळे मी मोठा झालो आहे. म्हणजे समाजाचा नुकसान करतात, समाजासाठी 5 वर्षे काही करायला तयार आहेत नाही. मग जन्मानी कुणबी नसताना कर्मानी कुणबी असं म्हणणारे सुनील तटकरे सुखदुःखात जाऊन प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांची वाड्यावाड्यांच्या विकासाची कामं करतात. माझ्या कुणबी समाजाचा रोहा तालुक्याचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, अध्यक्ष आहे. एक कुणबी समाजाची रोहा तालुक्यात, रोहा तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं सर्व 50-100 गावं आहेत. सकाळ हां, आणि तटकरे साहेबांनी एक कुणबी भवनसाठी तटकरे साहेबांनी 60 लाखाचा निधी दिलेला आहे आणि सुसज्ज इमारत आज उभी आहे.
भावनिक राजकारण तटकरे साहेब करत नाहीत. वेळ कमी आहे,
आम्ही ती काम झालेला दाखवतो, काम न झालेला दाखवत नाही, असा सुनील तटकरेचा वर आहे.
तोच प्रश्न घेऊन मला निजामभाईंकडे यायचंय. झालेली कामं नाहीत आणि दाखवलं जाते, हे कुठलं राजकारण? थोडक्यात, अगदी थोडक्यात.
कसं आहे माहिती आहे का, आता राजकारणचा हा पिरियड चालू आहे, याच्यामध्ये प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता मतं पाडून घेण्यासाठी जो तो आपली आपली खरी खोटी बाजू मांडून लोकांचे मतं घेणार.
मतं पाडून घेण्यासाठी
पण आज माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला मतदार सुद्धा नाही, त्यांना या देशामध्ये बदल पाहिजे.
मतदार सुज्ञ आहेत.
कुठला कार्यक्षम खासदारांनी कुठला निष्क्रिय याचा लोक या मतदानमध्ये दाखवून देतील.
धन्यवाद आपण सर्व या आमच्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल. तुम्हाला काय म्हणत?
तटकरे साहेब आमचे नेते आहेत. तटकरे साहेबांमुळे आमच्या नागोठणा सहकारी भातगिरण इथं हायवेला आहे, 72 गावाची भातगिरण आहे आणि त्याच्यात 1000 सभासद आहेत. आणि या भातगिरणीमध्ये ज्या National हायवेमध्ये जागा गेल्यानंतर सहकारी भातगिरणीला आम्हाला थोडा अडचणीत आणण्याचा या National हायवेला प्रयत्न केला, पण तटकरे साहेबांनी मंत्रालयामध्ये बैठका घेऊन आम्हाला 32 लाख रुपये या सहकारी भातगिरणीला मिळून दिलेले आहेत. आणि आमच्या 156 गावाचा कुणबी समाजाचे अध्यक्ष शिवरामभाऊ शिंदे आहेत. या कुणबी समाजाचे नेते आमचे म्हणजे खासदार आहेत गीते साहेब, त्यांना रुपया देता आला नाही, पण तटकरे साहेबांनी आम्हाला कुणबी समाजाची जागा स्वतः घेऊन दिलीच आणि 60 लाख रुपयाचा निधी आमच्या कुणबी भवनसाठी अशी रोहा तालुक्यात शानदार डौलांनी फडकणारी इमारत वास्तू उभी करून दिलेली आहे.
पण तटकरे क्रियाशील खासदार आहेत, होतील भविष्यामध्ये.
एकदम प्रश्नच नाही.
धन्यवाद आपण सगळे या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल. या चर्चेमधनं एकच निष्पन्न होत आहे की तटकरेंना मतदान का करावं आणि गीतेंना मतदान का करावं ही येत्या काळामध्ये जनताच दाखवून देईल की कोणाचं पारडं किती जड आहे ते. म्हणजे याकूब से राज वैशंपायन, रायगड.